नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आठ वर्षाच्या बालिकेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास दहा वर्षाची सजा. दारव्हा अतिरिक्त सत्र न्यायालयाचा निर्णय. नेर तालुक्यातील उत्तर वाढोणा येथील आठ वर्ष वयाच्या बालिकेवर लैंगिक अत्याचार करणारा राहुल बंडूजी ढेकळे या इसमास दारव्हा अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए बे भस्मे यांनी दहा वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. आठ वर्ष वयाची बालिका व तिची पाच वर्ष वयाची लहान बहीण सकाळी दहा वाजता शाळेत शिक्षण घेण्याच्या उद्देशाने घरी जेवण करीत असताना त्याच गावातील राहुल बंडूजी ढेकळे या इसमाने घरात घुसून आठ वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार केला. इतके होऊनही भीतीपोटी दोघीही बहिणी शाळेत गेल्या. शाळेत सुटल्यानंतर आई शेती कामावरून परत आल्यानंतर पाच वर्ष वयाच्या चिमुरडीने आईला सर्व हकीकत सांगितली. आईने पोलीस स्टेशन लाडखेड गाठून रितसर तक्रार केली. तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेऊन लाडखेड पोलिसांनी राहुल बंडूजी ढेकळे या इसमावर कलम तीनशे शहात्तर आय, पाचशे अकरा, तीनशे चोपन्न ए, पाचशे सहा, चारशे बावन्न भादवी व पोक्सो कायद्याची कलम चार, सहा व आठ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दारव्हा सत्र न्यायालयात खटला चालू असताना पीडित मुलीचे आईचे निधन झाले. सरकारी पक्षातर्फे बारा साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. पीडित मुलगी, तिची पाच वर्षीय बहीण, वैद्यकीय अधिकारी तसेच तपास अधिकारी यांचा पुरावा ग्राह्य ग्राह्य धरून राहुल बंडोजी ढेकळे, राहणार उत्तर वाढोणा, तालुका नेर याला दारव्हा येथील सत्र न्यायाधीश एक व अतिरिक्त सत्र न्यायाधीश ए बी भस्मे यांनी दहा वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. शासनातर्फे दिलीप एम निमकर, सहाय्यक सरकारी अभियोक्ता दारव्हा यांनी काम पाहिले व त्यांना कोर्ट पैरवी अधिकारी ए एस I Thorat व हेड कॉन्स्टेबल प्रेम राठोड यांनी सहकार्य केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal.